नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित, इयत्ता ५वीचं गणित बघणार आहोत. त्याच्यातला आपला जो शेवटचा धडा आहे किंवा प्रकरण आहे कोणतं, 16वं, बीजगणिताची पूर्वतयारी, त्याचा जो उदाहरण संग्रह 55 आहे त्याचा आज आपण जी गणिते दिलेली आहेत ती सोडवून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. आणि तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा प्रयत्न करा, म्हणजेच माझं जे शिकवणं आहे ते तुम्हाला समजतंय का नाही ते नक्की समजेल. चला सुरुवात करू. पहिला प्रश्न काय दिलेला आहे, चूक की बरोबर हे सांगा. तर दिलेलं आहे आपल्याला दोन डाव्या बाजूला बरोबर चिन्हाच्या दिलेल्या आहे आणि एक उजव्या बाजूला दिलेल्या आहे, तर त्यांची बघा बेरीज दिलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे, आता आपण बेरीज करू शकतो. काय, 23 अधिक 4 केले तर किती होतात, 27 होतात. आणि 4 अधिक 23 केले तरी पण किती होतात, 27च होतात. म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू सारखीच झाली, म्हणून आपण फक्त काय लिहायचे, डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी झाली म्हणून आपण हे काय लिहिणार, तर बरोबर आहे. कसं आहे, बरोबर आहे. का, कारण की 23 अधिक 4 केले तरी 27 होतात आणि 4 अधिक 23 केले तरी 27च होतात, म्हणून हे कसं आहे, बरोबर आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, तर 9 अधिक 4 हा 12 पेक्षा मोठा. हे चिन्ह म्हणजेच कसलं आहे, तर मोठं, लहान मोठेपणाचं चिन्ह आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, तर आपण असं करून बघू शकतो किंवा आपण लिहूच. 9 अधिक 4 केले तर किती होतात, 13 होतात. आणि 12 पेक्षा हा 13 मोठा आहे की नाही, आहे, म्हणून हे पण कसं असणार आहे, तर बरोबर आहे. कसं आहे, बरोबर आहे, म्हणजे 12 पेक्षा 13 मोठा आहे. तर हे जे चिन्ह दाखवलेलं आहे त्यांनी ते बरोबरच दाखवलेलं आहे, म्हणून दुसरा सुद्धा बरोबर असेल. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे, 9 अधिक 4. 9 अधिक 4 हा लहान आहे 12 पेक्षा, तर आपण सोडूनच बघू ना, किती 9 अधिक 4 केले तर किती होतात, 13 होतात. हा असं दिलंय, तर 12 पेक्षा लहान आहे का 13, नाही, मोठा आहे, म्हणजे हे काय आहे, चुकीचे आहे. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहेत, चूक, कारण की 12 हा 13 पेक्षा लहान आहे, पण इथं त्यांनी मोठा दाखवलेला आहे, म्हणून हे चुकीचं आहे.
उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे? तर 138 हा मोठा आहे 138 पेक्षा. हे चूक आहे की बरोबर आहे? इथे पण 138 लिहिले आणि इथे पण 138 लिहिले आणि चिन्ह त्यांनी कोणतं दिलंय? लहान मोठेपणाचं चिन्ह दिलंय. तर हा 138 पेक्षा 138 मोठा आहे का? नाही. हे कसं असायला पाहिजे होतं? 138 हा बरोबर आहे 138 इतकाच. पण इथं त्यांनी कसं दाखवलंय? तर लहान मोठेपणा दाखवलाय, म्हणून हे काय आहे? तर चुकीचं आहे. हे काय आहे? चूक आहे. आपण इथं काय लिहिणार आहोत? चूक लिहिणार आहोत. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? 138 हा लहान आहे 138 पेक्षा. तर हे पण कसं असणार आहे? चूकच असणार आहे. आताच आपण चौथा प्रश्न बघितला, 138 हा मोठा दाखवला होता 138 पेक्षा, पण इथे आता लहान दाखवला. तर हे तर दोघेही सारखेच आहेत म्हणून मध्ये बरोबरचे चिन्ह पाहिजे होतं, पण इथं त्यांनी लहानाचं चिन्ह दाखवलेलं आहे, म्हणून हे पण कसं आहे? तर चूक आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला सहावा प्रश्न काय दिलेला आहे? तर 138 हा बरोबर आहे 138 बरोबर आहे की नाही? दोन्ही बाजूला 138 आणि उजव्या बाजूच्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे सुद्धा उजव्या बाजूला सुद्धा 138 आहे की नाही? बरोबर. दोन्ही ठिकाणी 38 138 138 तर आहे, म्हणून हे कसे असणार आहे? बरोबर असणार आहे. म्हणून हे काय लिहिणार आपण? बरोबर. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला सातवा प्रश्न काय दिलेला आहे? तर 4 गुणिले 7 बरोबर 30 वजा 2. तर बघा इथं 4 गुणिले 7 केला तर आपल्याला 4चा पाढा येतोय, किती होतो? 28 होतोय. आणि 30 मधून 2 वजा केले तरी पण किती येतात? 28 येतात. तर डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी होते की नाही? होते. म्हणून हे कसं असणार आहे? तर बरोबर असणार आहे. कसं असणार आहे? बरोबर असणार आहे. का? कारण की 4 गुणिले 7 केले त्यांचा 28 येतो आणि 30 मधून 2 वजा केले तरी पण 28 येतात, म्हणून हा काय आहे? तर बरोबर आहे. डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी येते, म्हणून हे उदाहरण बरोबर आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला आठवा प्रश्न काय दिलेला आहे? तर 25/5 हा मोठा आहे 5 पेक्षा. तर मोठा आहे का? जर आपण 25/5 केलं, 25/5 केलं तर किती येतंय ते? 5 एके 5, 5 5 25. आता आपण भाग याच पद्धतीने देणार आहोत, कारण की किंवा तुम्ही असा सुद्धा भाग देऊ शकता. जरी 25ला भाग द्यायचं तर पाचा पाचा 25 होतोय, म्हणून 0 0, तर 5च येतंय की नाही? तर 5 हा मोठा आहे 5 पेक्षा मोठा आहे का नाही? तर दोघेही कसे आहेत? बरोबर आहेत. पण आपल्याला दाखवलेलं का आहे? मोठा असा दाखवलेला आहे, म्हणून हे कसं असणार आहे? तर चूक असे असणार आहे. चूक का? कारण की 5 आणि 5 दोघेही सारखेच आहेत, तर मध्ये बरोबरचे चिन्ह पाहिजे होतं, पण त्याने काय दिलेलं आहे? लहान मोठेपणाचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणून हा काय आहे? तर मोठा आहे, सॉरी चूक आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला 9वा प्रश्न काय दिलेला आहे? 5 गुणिले 8 आणि 8 गुणिले 5. तर हे बरोबर आहे की नाही? तर बरोबर आहे. का? कारण की 8 पंचे 40च होतात आणि इकडून पण 8 पंचे 40 होतात, 5 8 40 होतात किंवा 8 पंचे 40च होतात. दोन्ही ठिकाणी गुणाकार केला तर किती येतो? 40च येतोय. म्हणून हे काय आहे? तर डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी होते, म्हणून काय आहे? तर बरोबर आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिल्यामधला 10वा प्रश्न काय दिलेला आहे? 16 अधिक 0 बरोबर 0, म्हणजे 16 अधिक 0 केलं तर 16, सॉरी 0 बरोबर 0, तर हे बरोबर आहे का? 16 अधिक 0 केलं तर 16 होतात आणि उजव्या बाजूला 0 दिलाय, तर डावी बाजूच्या आणि उजव्या बाजूच्या सारखीच संख्या पाहिजे, तेव्हा आपण मध्ये बरोबर चिन्ह देऊ शकतो. पण इथं तर त्यांनी काय दिलंय? 16 बरोबर, कारण की 16 अधिक 0 केला तर 16च आणि त्याच्या उजव्या बाजूला 0 दिलं, तर हे बरोबर असू शकतं का? तर नाही, म्हणून हे काय आहे? तर चूक आहे. उदाहरण संग्रह 55 मधला पहिला मधला 11वा प्रश्न काय दिलेला आहे? 16 अधिक 0, 16 अधिक 0 केलं तरी किती येतात? तर 16च येतात. बरोबर किती उजव्या बाजूला पण दिलाय? 16च दिलाय, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू सारखीच होते, 16 आणि 16, म्हणून हे कसं असणार आहे? तर बरोबर असणार आहे. तर इथेच आपला पहिला प्रश्न जो उदाहरण संग्रह 55 मधला पहिला प्रश्न होता तो संपलेला आहे. उदाहरण संग्रह 55 मधला सॉरी एक प्रश्न राहिलाच, पहिल्यामधला 12वा प्रश्न काय दिलाय? 9 अधिक 4 बरोबर किती होतात? तर 13 होतात आणि उजव्या बाजूला दिलाय त्यांनी 12 दिलाय, तर हे बरोबर असणार आहे का? नाही, कारण की 9 अधिक 4 केले 13 होतात आणि उजव्या बाजूला 12 दिलेलं आहे, म्हणजे दोन्ही उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पण एकतर 13च पाहिजे होतं किंवा एकतर 12च पाहिजे होतं. तर हे तर काय आहे? दोन्ही बाजू सारख्या नाहीत, म्हणून हे काय आहे? तर चूक आहे. आणि आत्ता आपला पहिला प्रश्न संपलेला आहे.
उदाहरण संग्रह 55 मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? तर पदावलीच्या जोड्यांतील चौकटीत एकतर बरोबरचं चिन्ह, लहानाचं चिन्ह, मोठ्याचे चिन्ह यापैकी योग्य चिन्ह लिहा. तर आपल्याला हे सोडवायचे आहे आणि इथे कोणतं चिन्ह येईल हे आपल्याला लिहायचं आहे. तर दुसऱ्या प्रश्नामधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? तर 45 भागिले 9. तर आपण 45 भागिले 9 करून बघू. 45ला 9ने भागायचे तर किती होतात? 9 1 9, 9 5 45, म्हणजे भागाकार किती आला? 5 आला. असं आपण लिहू, भागाकार किती आला? 5 आला. आणि 9 वजा 4 केलं ते सुद्धा किती येतात? 5 येतात. म्हणजे इकडे पण 5च येतात. म्हणून इथं आपण कोणतं चिन्ह देणार आहोत? तर इथे आपण कोणतं चिन्ह देणार आहोत? तर बरोबरचं चिन्ह देणार आहोत. का? कारण की 45ला जर आपण 9ने भागलं तर 5 येतोय आणि 9 मधून 4 वजा केलं तरी सुद्धा 5च येतात. उदाहरण संग्रह 55 मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? 6 अधिक 4, सॉरी 6 अधिक 1, 6 अधिक 1 केला तर किती येतोय? 7 येतोय. आणि इथे गुणाकार दिलाय किती? 3 गुणिले 2 केले तर किती येतात? तर 6 येतात. तर बघा ही कोण आहे असं लिहू आपण, जे तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. डावी बाजू, डावी बाजू कोण आहे? तर 6 अधिक 1 केला तर किती येतो? 7 येतो. आणि उजवी बाजू, उजवी बाजू आपण लिहू किती? 3 गुणिले 2 केले तर किती येतात? तर 6 येतात. तर डाव्या बाजूला 7 आहे आणि उजव्या बाजूला 6 आहे. तर मध्ये आपल्याला चिन्ह द्यायचे, तर तो कोणतं चिन्ह देऊ शकतो? हे चिन्ह देऊ शकतो की हे चिन्ह? तर जी संख्या लहान असते त्याच्याकडे हा जो बाण आहे तो लहान संख्येकडे असतो. म्हणजेच कोणतं चिन्ह देणार आहे आपण? हे, म्हणजे 7 पेक्षा लहान आहे 6 किंवा 6 पेक्षा मोठा आहे 7. तर आपण कसं दाखवू शकतो हे? तर 6 अधिक 1 हा मोठा आहे 3 गुणिले 2 पेक्षा. उदाहरण संग्रह 55 मधल्या दुसरा मधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? तर 12 म्हणजेच डावी बाजू. पहिली तर आपण काय घेऊ? डावी बाजू.
डावी बाजू किती आहे? 12 गुणिले 2 करू, तर 12 गुणिले 2 केलं तर किती होतात? 24 होतात. आणि उजवी बाजू घेऊ आपण, उजवी बाजू घेतली 25 अधिक 10 केलं तर किती होतात? तर 35 होतात. किती होतात? 35 होतात. म्हणजे 24 हा लहान आहे 35 पेक्षा. कसा आहे? 24 हा लहान आहे 35 पेक्षा, म्हणून 12 गुणिले 2 हा लहान आहे 25 अधिक 10 पेक्षा, असा आपण चिन्ह लिहिणार आहोत. उदाहरण संग्रह 55 मधला तिसरा प्रश्न, सॉरी तिसऱ्यामधला नाही, तिसरा प्रश्न काय आहे आपला? तर दिलेल्या विधाने बरोबर होण्यासाठी पदावलीमधील चौकटीत योग्य संख्या लिहा. तर बघा त्याच्यातला तिसऱ्यामधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? तर 1 गुणिले 7 केले आणि बरोबर लिहिला आणि चौकट रिकाम्या दिल्या गुणिले 1 केला तर किती व्हायला पाहिजे? ह्यांचा दोघांचा गुणाकार होईल तितकाच व्हायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला माहीत आहे, आपल्याला माहीत आहे की काय माहीत आहे की 7 गुणिले 1 जरी केला तरी किती येतो? 7च येतो. म्हणून आपण असं लिहू शकतो 1 गुणिले 7 बरोबर 7च येतोय आणि 7 गुणिले 1 केलं तरी पण 7च येतोय. उदाहरण संग्रह 55 मधल्या तिसरा मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? 5 गुणिले 4 हा लहान आहे 7 गुणिले इथे कोणती संख्या ठेवली तेव्हा लहान होईल. तर बघा काय करू शकतो आपण, 5 गुणिले 4 केलं तर किती होतात? तर 20 होतात. आणि 7 गुणिले 1 केला तेव्हा किती होतो? 7 होतो. म्हणून आपल्याला माहीत आहे की काय माहीत आहे की 20 हा मोठा आहे 7 पेक्षा, म्हणून 5 गुणिले 4 हा मोठा आहे 7 गुणिले 1 घेऊ आपण, तिथे किती घेऊ? 1. म्हणून असं आपण हे लिहू शकतो.
उदाहरण संग्रह 55 मधला तिसऱ्यामधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? 48 भागिले 3 आणि हा लहान दाखवलाय, तर इथे संख्या कोणती घेऊ तेव्हा 48 भागिले 3 पेक्षा मोठी संख्या होईल. तर बघा, पहिले तर आपण 48 भागिले काय करू, 3 करू. तर आपल्याला माहीत आहे काय, भागच देऊ आपण. 48ला 3ने भागू तर 3 एके 3 उरतो 1, भाग नाही जात म्हणून हा 8 उतरवला आपण, तर 3 5 15, 3 सक 18 होतात. म्हणजे हे किती होतात तर 16 होतात. तर हा 16 आणि इथे जर आपण घेतली काय संख्या घेतली, 16 पेक्षा मोठीच संख्या घ्यायला लागेल. तर इथे कोणती 5 सोबत म्हणजेच 5, सॉरी मी 4 घेतला आणि गुणिले 5 केला तर किती होतोय, तर 20 होतोय. म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपल्याला माहीत आहे की काय माहीत आहे की 16 हा लहान आहे 20 पेक्षा. 16 काय आहे तर लहान आहे 20 पेक्षा. म्हणून आपण 48 भागिले जर 3 केले, हा लहान आहे कोणापेक्षा, तर 4 गुणिले 5 पेक्षा असं आपण लिहू शकतो. उदाहरण संग्रह 55 मधल्या तिसरा मधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे, तर 0 अधिक 1 हा मोठा आहे 5 गुणिले कोणती संख्या घेतली तेव्हा 0 अधिक 1 हा मोठा होईल. तर 0 अधिक 1 केला तरी पण किती येतो, एकच येतो. आणि 5 गुणिले 1 आहे म्हणजे 1 पेक्षा हा लहानच संख्या झाली पाहिजे. तर 1 पेक्षा लहान संख्या तर कोण आहे, जर आपण 5 गुणिले 0 केला तर किती येतो, 0च येतो. म्हणून आपल्याला माहीत आहे, आपल्याला माहीत आहे की काय माहीत आहे की 1 हा मोठा आहे शून्यापेक्षा, म्हणून 0 अधिक 1 हा मोठा आहे 5 गुणिले इथे किती घ्यावा लागेल 0, तेव्हाच हा काय होणार आहे तर मोठा होणार आहे. उदाहरण संग्रह 55 मधला तिसरा मधला पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, 35 भागिले 7 आणि इथे कोणती संख्या घेतली तेव्हा बरोबर होईल, म्हणजे बेरीज करायची. तर इथे आपण असं लिहू शकतो काय, 35 भागिले जर आपण 7 केले, 7ने 35ला भागलं तर किती येतात, 7 5 35 येतात. आणि इथे कोणत्या दोन संख्यांची बेरीज केली तर 5 होईल. तर इथे आपण 3 अधिक 3 अधिक 2 केले तरी पण 5 होतात की नाही? होतात. म्हणून आपल्याला माहीत आहे की किती 5 बरोबर किती असतात? 5च असतात. म्हणून किती? 35. 35 भागिले 7 बरोबर आपण इकडून लिहू शकतो 3 अधिक 2. अशा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. उदाहरण संग्रह 55 मधल्या तिसरा मधला सहावा प्रश्न काय दिलेला आहे? 6 वजा, इथं कोणती संख्या वजा केली तेव्हा 3 अधिक 5 पेक्षा लहान होईल, म्हणजेच 2 अधिक 3 पेक्षा लहान होईल. तर आपण पहिले तर 6 वजा इथे जर ह्यांची बेरीज किती होते? 5 होते. 5 पेक्षा लहानच संख्या झाली पाहिजे. जर आपण इथे 3 घेतला तर किती येतात? 3 येतात. आणि 2 अधिक 3 केले तर किती होतात? 5 होतात. म्हणून आपण असं लिहू, आपल्याला माहीत आहे की काय माहीत आहे की 3 हा लहान आहे 5 पेक्षा, म्हणून 6 वजा 3 केले हा लहान असणार आहे 2 अधिक 3 पेक्षा. असा आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह 55 सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब तर तुम्ही केलंच आहे. धन्यवाद.